सांगली जिल्ह्यात बचत गटाच्या महिलांकरता महिला बचत गट भवनवर मॉलची उभारणी करण्याबाबतचे निवेदन भाजपा महिला मोर्चाच्या हो प्रदेश सरचिटणीस अॅडव्होकेट स्वाती शिंदे आणि ग्रामविकास पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांना दिले महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तसेच आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील महिलांना संघटित करून त्यांना रोजगार किंवा उपजीविका उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करत असते सहायता गटाची स्थापना करून अनेक महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा प्रयत्न केलेला आहे या दोन्ही विभागामार्फत सांगली जिल्ह्यामध्ये अनेक बचत गट असून हजारोंच्या संख्येने या बचत गटामध्ये महिला कार्यरत आहेत या गटाच्या माध्यमातून दुर्लक्षित वंचित बेघर भूमिहीन विधवा परितक्ता दिव्यांग आदिवासी आदी अधि घटकांना शोधून यामध्ये प्राधान्य दिले जाते कौटुंबिक सामाजिक आर्थिक शैक्षणिक राजकीय आदी सर्वांगीण विकासासाठी महिला एकत्रित येऊन समूह स्थापन करीत असतात या बचत गटांना शासन पूर्ण क्षमतेने मदत करीत असते बचत गटाच्या माध्यमातून महिला विविध वस्तूंचे उत्पादन करून विक्री करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी प्रयत्न करीत असतात या महिलांकडे कला व कौशल्य असल्याने विविध उत्पादन व विक्री त्या करू शकतात परंतु बचत गटाच्या माध्यमातून तयार झालेल्या मालाला बाजारपेठ मिळत नसल्याने बचत गटाचा उद्देश साध्य होत नाही अनेक ठिकाणी प्रदर्शने व विक्री असा उपक्रम राबवला जातो परंतु सर्वसामान्य महिला त्या ठिकाणी जाऊन तितके भाडे देऊ शकत नाहीत त्यामुळे या बचत गटातील महिलांकरिता सांगली जिल्ह्यात मध्यवर्ती ठिकाणी थी महिला बचत गट भवन बांधले जावे तसेच कायमस्वरूपी वर्षभर विक्रीकरिता गट मॉलची संकल्पना राबवावी जेणेकरून कमी पैशात या मॉलमध्ये या सर्वसामान्य महिलांना तयार केलेल्या मालाला बाजारपेठ मिळेल अशी मागणी निवेदनाद्वारे ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केले यावेळी भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर प्राची फाटक इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते